नमस्कार. तर बघूयात सोयाबीन मार्केटचे बाजारभाव. सर्वप्रथम सर्व शेतकरी मित्रांसाठी एक चांगली बातमी आहे. सोयाबीन बाजारभावामध्ये जे आहे, म्हणजे मागच्या महिन्याच्या तुलनेत किंवा त्याच्या मागच्या महिन्याच्या तुलनेत या महिन्यात बाजारभाव जे आहेत चांगले आहेत. बाजारभाव आता हळूहळू सुधारत आहे, चांगली बाब आहे. मात्र तरीसुद्धा बाजारभाव जे आहे 5000, 5500च्या पुढे गेलेच पाहिजे. सध्या जर बघितलं तर जे आहे नगर जिल्ह्यामध्ये कमीत कमी 3900 तर जास्तीत जास्त 4700पर्यंत मार्केट सध्या सोयाबीनला पाहायला मिळत आहे. यानंतर बघितलं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये कमीत कमी 4000 तर जास्तीत जास्त 4600 रुपये. लातूरमध्ये कमीत कमी 4000 तर जास्तीत जास्त 4700 रुपये. उदगीरमध्ये कमीत कमी 3900 तर जास्तीत जास्त 4500 रुपये. नंतर परभणीमध्ये कमीत कमी 3950 तर जास्तीत जास्त 4650 रुपये मार्केट या ठिकाणी आहे. म्हणजेच काय तर बाजारभावात नक्कीच सुधारणा होत आहे, ही चांगली आणि जमेची बाजू आहे. धन्यवाद.